मराठी तो मुझे अभी रिलीज के अभी हफ्ता भर पहले पता चला कि फिल्म मराठी में भी बन रही है. बोला अच्छा है, ओके व्हेरी गुड. कौन डबिंग करता माझी?
ह्याची तारीख झाली डिक्लेअर की आता हा रिलीज होणार आहे. आम्हाला सगळ्यांना असं मनापासून आनंद झाला, असं बंपर लॉटरी लागल्यासारखं झालं की ओ फायनली बघणार आहेत सगळेजण.
मेरा एक सीन था ऊंट के ऊपर और उसमें मैं जो बैठा है ना जहाँ पे, वहां पे सीट नहीं थी, तो वो एक खाली एक छोटा सा तख्ता रखा था और वो मैं राम राम कर करके मैंने वो पूरा सीन किया है.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, मल्हार हा नवाकोरा चित्रपट लवकरच 7 जूनपासून आपल्या भेटीला येणार आहे आणि या चित्रपटातील स्टारकास्ट आपल्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही तिघे?
मस्त.
मस्त, मज्जेत.
जबरदस्त.
बरं, मल्हार विषय थोडा वेगळा आहे, एक राग आहे मल्हार हा आणि पाऊस. सो एकंदरीतच कथेविषयी थोडक्यात काय सांगायला आवडेल आणि त्यानंतर तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
You start please.
अरे मला
ये लगेगा मराठी interview चल रहा है.
म्हणूनच दिला ते.
अरे तर मल्हारमध्ये ऍक्च्युली असं म्हणता येईल की खूप साऱ्या भावनांचा पाऊस आहे आणि चांगला पाऊस आहे, अतिरेक नाहीये. पण खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या नातेसंबंधांवरती बोलणारी स्टोरी आहे ही. तीन वेगळे वेगळे ट्रॅक्स आहेत, तीन मेन कथानकं आहेत जी एकमेकांमध्ये गुंफली आहेत. जसा एक दोस्तीचा, लहान मुलांच्या दोस्तीचा एक ट्रॅक आहे, एक टीनेज love स्टोरी आहे आणि एक अडल्ट रिलेशनशिप ड्रामा आहे ज्याच्यात आम्ही अडल्ट आहोत तिघं जण. So it sound very wrong, it sound खूप चुकीचं.
पण फिल्म अडल्ट नाही आहे.
फिल्म बिलकुल बिलकुल अडल्ट नाहीये.
फिल्म अडल्ट नाही आहे.
पण तर असा तो मल्हार हा असा भावनांवरती बोलणारा, नातेसंबंधांवरती बोलणारा हा सिनेमा आहे. अँथॉलॉजी, मला हा शब्द शिकवायला खूप आवडेल. अँथॉलॉजी फिल्म आहे, अँथॉलॉजी स्ट्रक्चर म्हणतात फिल्मला. तर त्या स्ट्रक्चरमध्ये ही फिल्म लिहिलेली आहे आणि खूप उत्तम स्क्रीन प्ले लिहिला आहे विशालने, खूप उत्तम डिरेक्शन केलं आहे. सो ओव्हरऑलच एक बुके ऑफ फ्लावर्स असं म्हणता येईल ही फिल्म म्हणजे.
तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील, कारण पोस्टरवर तुझा लुक पण तितकाच वेगळा आहे.
हो, माझा पहिल्यांदाच एवढा वेगळ्या लुकमध्ये, म्हणजे सगळ्याच सिनेमांमध्ये लुक वेगळा असतो, इतका असतो की लोक ओळखत नाही <laughs> from one cinema to other cinema, <laughs> which is also like a problem. पण खूप मला आवडला हा लुक. पण कच्छच्या बॅकग्राऊंडवरती सिनेमा शूट झालाय. आम्ही सगळे कच्छी डायलेक्टमध्ये आम्ही डायलॉग्स बोललोय.
आणि मला खूप एक तर कारण स्मिता पाटील आणि ह्या सगळ्या फिल्म्स पाहिल्या आहेत ना, त्याच्यामध्ये हा रेफरन्स होता, which was very attraction पण होतं त्याचं ऑफकोर्स. आणि एवढे छान कलाकारांसोबत काम करायला मिळणार होतं, त्याचंही एक वेगळंच अट्रॅक्शन होतं.
अगदीच चालेल. जसं की पोस्टर पाहिलं की कळतं की तुम्हाला सगळ्यांचेच लुक वेगळे आहेत आणि मराठी गुजराती हे कॉम्बिनेशन आहे. तर सर, तुम्ही कसं तयारी केली, तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल आणि चॅलेंजिंग होतं का, कारण गुजराती सुद्धा आहे, एकीकडे मराठी सुद्धा आहे, सो कसं मॅनेज केलं?
मराठी तो मुझे अभी रिलीज के अभी हफ्ता भर पहले पता चला कि फिल्म मराठी में भी बन रही है. बोला अच्छा है, ओके व्हेरी गुड. कौन डबिंग करता माझी? बोला तो वो कर लिया किसी ने. बोला अरे नहीं भाई ऐसा मत.
Actually credit goes to Sharib, कारण त्यांनी खूप हट्ट धरला की मी मराठीत माझं डबिंग स्वतः करेल, मग म्हणून आम्ही पण सगळ्यांनी <laughs> केलं.
हे खूप छान इनिशिएटिव्ह आहे खरं तर.
हा, तर मी माझी मराठी डबिंग स्वतःच केली आणि मला खूप मज्जा आली. आणि माझा कॅरेक्टर मल्हारमध्ये काय एक टुरिस्ट गाईडचा आहे, खूप स्ट्रीट स्मार्ट आहे मोहन, दिल पे एक आशिक एकदम, वो फॉरेनर्स के साथ में मतलब एकदम वो कर लेगा, गांव की लेडीज के साथ में भी एकदम घुल मिल जाएगा. तो बहुत ही ऐसा लगता है कि बहुत अच्छा मज़ेदार आदमी है, बट एक और एक ट्विस्ट भी है उस कैरेक्टर में. <laughs> वो आता मी तुम्हाला सांगणार नाही.
अगदीच, पण तुमची मराठी खूप छान आहे, म्हणजे वाटत नाही की तुम्ही अमराठी आहात बोलण्यावरून.
<laughs> हा हा, मी मुंबईकर आहे तर.
खूप छान मराठी बोलतो, माझ्यापेक्षा छान आहे.
<laughs> हा हा, तुमच्यापेक्षा तर छानच आहे. <laughs>
त्यांच्या त्यांच्यातच काहीतरी जोक्स झालेत. पण ऋषी, मला तुझ्याकडे यायचंय. तू मराठी इंडस्ट्रीसाठी काही नवीन नाहीयेस, याआधी सुद्धा तुझे मालिका म्हणा किंवा चित्रपट छान प्रतिसाद मिळाले, पण या चित्रपटाविषयी काय सांगशील? कारण भूमिका वेगळी आहे, लुकही वेगळा आहे, त्यात ते ऑर्नामेंट सगळे, एकंदरीतच किती किती मजा आली आणि तू भूमिकेविषयी काय सांगशील?
खूप कॉम्प्लिकेटेड कॅरेक्टर आहे, ऑनेस्टली सांगू तर खूप कॉम्प्लिकेटेड कॅरेक्टर आहे आणि it took me a while म्हणजे की मी काय करतोय आणि कसं करायचं. आमचे खूप डिस्कशन झाले माझे आणि विशालचे, आणि मग अंजलीशी <laughs> पण कन्सल्ट केलं आम्ही की असं काहीतरी आहे तर कसं करायचं, आणि असं जर करायचं आहे तर का करायचं. तर खूप काही डिस्कशन नंतर म्हणजे आम्हाला कळलं की ओके, अच्छा बाबा असं कॅरेक्टर आहे आणि आपल्याला असं पोर्ट्रे करायचं आहे. कसं आहे ते मी तुम्हाला नाही सांगू शकत ऑनेस्टली, <laughs> पण खूप कॉम्प्लिकेटेड आहे कॅरेक्टर. तो खूप बोलत नाही. मी लक्ष्मणचा कॅरेक्टर प्ले करतोय, तर तो खूप बोलत नाही, तर तुम्हाला कळत नाही की एक्झॅक्टली त्याला काय हवंय. त्याला जे काही हवं आहे आणि ते त्याला जे काही वाटतंय फिल्ममध्ये ते तुम्हाला क्लायमॅक्सलाच कळणार, म्हणजे त्याच्या आधी तुम्हाला काहीच कळणार नाही.
तो ऐसा सही कैरेक्टर है. मतलब फिल्म में अभी आप ऐसे बोल सकते हो कि शायद वो शुरू में शायद इग्नोरेंट लगे थोड़ा सा, पर वो इग्नोरेंट नहीं है. तो खूप तो एक लविंग हस्बंड है आणि एक डेडिकेटेड सन आहे. म्हणजे सॉफ्ट आहे, पण आहे त्याच्या डोक्यात खूप काही चालू आहे आणि जे काही आहे ते इन the end तो सगळं बोलतो.
पण ऋषी, बराच वेळ झाला love स्टोरी केलेली आणि ती खूप गाजली ती मालिका. त्यानंतर तू वेगवेगळ्या शेड्स असलेल्या भूमिका साकारल्या, पण या चित्रपटात love स्टोरी असणार आहे की काय असणार आहे? ऋषीची साधारणतः शेड कोणती असणार आहे भूमिकेची? म्हणजे तो चॉकलेट बॉय म्हणून तर नाही, पण तो जरा त्या शेडमध्ये थोडासा प्रेम किंवा love स्टोरी.
चॉकलेट बॉय तर नाही आहे, डेफिनेटली चॉकलेट बॉय नाही.
चॉकलेट फक्त शूटवर खाल्ली,
हा, चॉकलेट फक्त शूटवर खाल्ली, असं चॉकलेट बॉय वगैरे नाही आहे.
रोल मध्ये चॉकलेट नाही आहे.
आणि टू सम एक्सटेंट
सॉरी सॉरी,
अब बोलो अभी एक बार,
ओके ओके, बोलो बोलो.
नहीं, अभी चॉकलेट बॉय से वो चॉकलेट अडल्ट में <laughs> तब्दील
चॉकलेट अडल्ट
चॉकलेट
हो
कन्वर्ट झालंय.
अडल्ट
गया है वो.
पर हाँ, एक तरीके से बोल सकते हैं कि
वेगळा चॉकलेट आहे.
<laughs> Yes, yes, there is romance.
love स्टोरी है, एक तरीके से love स्टोरी है.
Romance है,
There is romance.
या या या
रोमांस है, मगर बहुत ही सटल रोमांस है. मतलब एक पति पत्नी में जो रोमांस होना चाहिए उस तरह का साइलेंट रोमांस है फिल्म में.
तुम्हा दोघांचा इम्पॅक्ट तिच्यावर एवढा झाला की ती सुद्धा हिंदी बोलायला लागली.
त्यांचा सायलेंट रोमांस आहे आणि आमचा व्हायलेंट रोमांस आहे.
अगदीच. पण जसं की हा चित्रपट 2-3 वर्षांपूर्वीच शूट झालेला आहे, मग तो आत्ता इतक्या बऱ्याच काळानंतर येतो, सो कुठेतरी दडपण आहे का की काय होईल किंवा एकंदरीत आत्ता काय भावना आहेत?
ॲक्च्युली मला असं वाटतं की नाही झाला तो त्या काळात. प्रत्येक फिल्म त्याची एक डेस्टिनी, त्याचं एक नशीब घेऊन येतं. तर तुम्ही ते बनवला, त्याच्यानंतर आम्ही खूप खूप वाट बघत होतो, सगळे आतुरतेने वाट बघत होते की कधी येणार, कारण खूप प्रेमाने बनवलेला सिनेमा आहे हा. सो फायनली जेव्हा हा ह्याची तारीख झाली डिक्लेअर की आता हा रिलीज होणार आहे, आम्हाला सगळ्यांना असं मनापासून आनंद झाला, असं बंपर लॉटरी लागल्यासारखं झालं की ओ फायनली बघणार आहेत सगळेजण. सो धाकधूक बिलकुलच नाहीये, आनंद आहे की फायनली आम्हाला हे शेअर करता येणार आहे जगासोबत. दुसरी गोष्ट, सिनेमा खूप रेलेव्हंट आहे आत्ताच्या काळात, त्याच्यामुळे हा मला असं वाटतं की ऑलरेडी विनर सिनेमा ह्याच्यासाठीच आहे की 4 वर्षापूर्वी आम्ही शूट केला, पण अजूनही ज्या मुद्द्यांवरती तू बोलतोय तो खूप रेलेव्हंट आहे आणि गरजेचा आहे. सो बिलकुलच अशी भीती अशी नाहीये, एवढीच इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी बघावा, जास्तीत जास्त लोकांनी सेलिब्रेट करावा, आणि चांगला सिनेमा जेव्हा बघेल समाज तेव्हाच इन अ वे गोष्टी बदलतील. समाज इव्हॉल्व्ह होण्यासाठी सिनेमा खूप इम्पॉर्टंट आहे. मल्हार मला वाटतं की ते काम खूप सायलेंटली आणि सटली करतं.
अगदीच, आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत. पण शारीब सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल, बऱ्यापैकी मराठमोळी स्टारकास्ट आहे चित्रपटात आणि त्यात तो गुजरातला शूट झाला, सो साधारणतः त्या काही मेमरीज आहेत का किंवा शूटिंग दरम्यान कसा होता बॉन्ड आणि किती मजा केली आणि कशी झाली शूटिंग?
बॉन्ड बहुत अच्छा था.
बॉन्ड, हाँ, we bonded with the best.
अरे नहीं यार.
<laughs> खूप मज्जा आली. आणि मल्हार माझी दुसरी फिल्म आहे अंजली बरोबर आणि खूप खूप आनंद आला मला. अंजलीचं काम खूप आवडते आणि she is an brilliant actress and a sweetheart a person and अप्रतिम अभिनेत्री आहेच, <laughs> एकदम अप्रतिम. <laughs>
गुजरातला टेम्परेचर म्हणा किंवा तिथलं वातावरण वेगळं.
बहुत गर्मी थी, बहुत खतरनाक गर्मी थी वहां पे. जो शूट करते वक्त मेरा एक सीन था ऊंट के ऊपर और उसमें मैं जो बैठा है ना जहाँ पे, वहां पे सीट नहीं थी, तो वो एक खाली एक छोटा सा तख्ता रखा था और वो मैं राम राम कर करके मैंने वो पूरा सीन किया है. वैसे तो मैं सीन में ऐसे हंस रहा हूँ, अंदर मेरी फटी पड़ी थी <laughs> कि अभी गिरा अभी गिरा, <laughs> बैंड बज गई थी.
अरे यार,
बट सीन करने जब वो सीन खत्म हुआ तो मतलब चलो, अरे ऊंचा और ऊपर से वो कुछ रखा ही नहीं था वहां पे यार, कैसे मैंने ना पकड़ने होल्ड करने के लिए कुछ नहीं था, तो वो पता नहीं कैसे हो गया, <laughs> बट वो सीन करने में मजा आया.
बहुत ऊंचा है यार.
<laughs>
अगदीच ऋषी, तुला विचारायचं आवडेल, जसं की सर म्हणाले उंट वगैरे आहे, सो तुला असं काही चान्स मिळाला का बसण्याचा?
नाही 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 नाही, मला असं काही करायचं नव्हतं आणि I am lucky.
यांना बाईक भेटली,
ऋषी की बुलेट थी, बुलेट थी ऋषी की.
बाईक होती, हो माझ्याकडे बाईक होती, बुलेट होती, पण बाईक, हा बाईकवर काय करायचं, बाईक
त्यांना बाईक मिळाली,
बाइक वर
लकी.
तर
स्वैग कर रहे थे ऋषी.
अजिबात स्वॅग वॅग नाही, सरळ चालवायचो मी,
माझा स्वॅग निघाला पूर्ण.
अरे
सरळ चालवायचो, अजून काहीच नाही, असं काही नाही.
पण चित्रपटात असा कोणता सीन होता जो तुला पर्सनली करायला चॅलेंजिंग वाटला आणि तुला सुद्धा?
सगळे सीन चॅलेंजिंग होते, मला वाटतं सगळे सीन माझ्यासाठी चॅलेंजिंग होते ऑनेस्टली. म्हणजे खूप इंटरनली खूप वर्क करायचं होतं मला फॉर एव्हरी सीन. मला खूप काम करावं लागलं इंटरनली, म्हणजे एक्सटर्नली असं तसं काही आहे तसं काहीच नाही, म्हणजे तो काहीच करत नाही, तर इंटरनली काय वर्किंग होती त्याच्यासाठी I think every scene was challenging.
अगदीच. पण डबिंग सुद्धा तूच केली आहेस का मराठीत?
हो, मीच डबिंग केली मॅम.
मग ईशाकडून काही हेल्प झाली मराठीसाठी?
ईशाकडून मी जेवढं बोलतोय त्याच्यामुळे बोलतोय ना,
त्याच्यामुळे
मला कुठे येतं मराठीमध्ये?
तिने काही सल्ले किंवा सजेशन्स दिलेले का?
नाही नाही, ती आता काही सल्ले किंवा सजेशन देत नाही. ती मला फक्त एवढं सांगते की तुला जर काही जमत नाही मला विचार, मी काही सांगणार नाही आता.
गरम पाणीचा गार्गल करून जा
अंजली, तू काय सांगशील, तुझ्यासाठी कोणता सीन चॅलेंजिंग होता?
डबिंगच्या पहिले.
ऍक्च्युली आता जेव्हा मी विचार करते ना तेव्हा सीन्स तर सगळेच खूप चॅलेंजिंग असतात, आणि पण मला ना स्पेशली माझे आणि शारीब यांचे जे म्हणजे सीन्स नव्हते पण काही मोंटाजेस होते, तर ते मला अजूनही आठवून मला असं वाटतं की मी पर्सनली अंजली म्हणून मला थोडंसं अवघड जात होतं ते मोंटाजेस पण प्ले करणं. ऑफकोर्स मी परत सांगणार नाही की का तसे आहे, कारण कॉम्प्लिकेटेड कॅरेक्टर आहे केसरचं. आणि पण कुठे त्या सगळ्या म्हणजे त्या कॅरेक्टरला कुठे बसवायचं ॲज अन अंजली म्हणून मला त्या केसरला मॉरली कुठे बसवायचं ह्याचा मला खूप प्रश्न असायचा. आणि म्हणून मला असं वाटतं की ते मॉन्टाजेस होते, सीन्स नव्हते. पण ते मॉन्टाजेस शारीफसोबत करताना मला अजूनही मला आठवतं की I was not completely comfortable as an actor म्हणून. आणि असं वाटेल ना की खूप इमोशनल डायलॉग्स आणि हे ते कदाचित असतात चॅलेंजिंग, पण कधी कधी खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या तुम्हाला कळत नाही की कशा प्ले करायच्या, कारण तुमचा तसा काही अनुभव नसतो. सो त्याला जज न करता, कॅरेक्टरला जज न करता तुम्ही किती त्याच्या खोलीत जाऊ शकता, ते मला वाटतं की केसर कडून मला शिकायला मिळालं वाईल प्लेईंग केसर.
अगदीच, पण जसं की तुम्ही म्हणालात गुजरातीत सुद्धा तुमचे डायलॉग्स आहेत, सो त्यातला एखादा डायलॉग तुम्हाला प्रेक्षकांना म्हणून दाखवायला आवडेल का?
<laughs>
कुठलाही एखादा तुमच्या आवडीचा छोटासा.
अरे बापरे, मला तर एकही डायलॉग आठवत नाही.
हाँ,
नहीं, और
नाही.
ऊपर से ऊपर.
तो गुजरातीत काही.
मेरे जो डायलॉग जो मैंने बोल दिया तो फिर हो गया काम.
<laughs>
<laughs> फिर तो काम हो गया.
आम्ही एकत्र म्हणू शकतो.
एक
काय?
सुपर <laughs> सुपर से ऊपर.
सुपर से ऊपर.
अरे मैं तो कहूँ सुपर थे पाण ऊपर. <laughs>
वाह वाह वाह.
अगदीच, thank you so much. तिघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि वेगळा विषय आहे चित्रपटाचा. चित्रपटासाठी तिघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you,
Thank you, thank you so
Thank you, thank
thank you so much.
much.
you, thank you.
It's majja.com.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.